दुखणं घेऊन बसलो की दुखणं आपल्याला घेऊन बसतं. दुखणं घेऊन बसलो की दुखणं आपल्याला घेऊन बसतं. ही ओळ जितकी साधी आहे तितकीच ती खोल अर्थाने भरलेली आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारचं दुखणं असतं. शारीरिक, मानसिक, भावनिक किंवा सामाजिक. काही दुखणं क्षणिक असतं, काही दीर्घकाळ टिकणारं, तर काही असं की जे संपूर्ण आयुष्य व्यापून टाकतं. पण या सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे आपली त्या दुखण्याकडे पाहण्याची पद्धत. दुखणं म्हणजे नेमकं काय? दुखणं ही एक अनुभवात्मक भावना आहे. ती केवळ शरीरापुरती मर्यादित नसते. मानसशास्त्रानुसार दुखणं ही एक सायकोसोमॅटिक अनुभूती असते, म्हणजे मेंदू आणि शरीर दोघांमध्ये होणारी प्रक्रिया. दुखण्याचे प्रकार. नंबर एक, शारीरिक दुखणं, जखम, अपघात, आजार, थकवा. नंबर दोन, भावनिक दुखणं, नात्यांमधून झालेली तूट, अपेक्षाभंग, प्रेमभंग, अवहेलना. नंबर तीन, मानसिक दुखणं, नैराश्य, चिंता, आत्मग्लानी, अपराधीपणा. नंबर चार, आध्यात्मिक दुखणं, जीवनाचा अर्थ न सापडणे, अस्तित्वावरचे प्रश्न, पोकळपणा. मन आणि दुखणं एक गूढ नातं. मानसशास्त्र सांगतं की एखादं दुखणं किती काळ टिकतं यावर शरीरापेक्षा मनाचा अधिक प्रभाव असतो. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल युंग यांचं म्हणणं होतं, "I am not what happened to me, I am what I choose to become." म्हणजेच आपल्याला झालेलं दुखणं हे आपल्या जीवनाची व्याख्या करत नाही, तर आपण त्या दुखण्याला कसे हाताळतो हे महत्त्वाचं असतं. रिसर्च काय सांगतो? अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या एका अभ्यासानुसार दीर्घकाळ नकारात्मक भावना मनात साठवून ठेवणाऱ्या व्यक्तींना chronic pain, fibromyalgia, irritable bowel syndrome अशा व्याधींचा अधिक धोका असतो. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार सप्रेस्ड इमोशन्स किंवा दडलेले भाव दीर्घकालीन शारीरिक आजारांना कारणीभूत ठरू शकतात. आपण दुखणं का धरून ठेवतो? नंबर एक, सवय झाली असते. काही लोकांना सतत त्रास होणं हीच सवय बनते. त्यातूनच लर्न्ड हेल्पलेसनेस निर्माण होतो, म्हणजे आपल्याला काहीच बदलता येणार नाही ही भावना. नंबर दोन, दुखणं म्हणजे ओळख बनते. माझं आयुष्यच दुखी आहे, माझ्याच नशिबात त्रास आहे, अशा विचारांनी माणूस स्वतःचं दुःख आपल्या अस्तित्वाशी जोडून घेतो. नंबर तीन, समजूतदारपणाचा भ्रम. काही लोकांना असं वाटतं की सतत दुःखात राहणं म्हणजेच परिपक्वता किंवा वास्तव स्वीकारणं. नंबर चार, सहानुभूतीची गरज. दुखवट्यात सहानुभूती मिळते. ही सहानुभूती म्हणजेच त्यांची ऊर्जा बनते. दुखणं जपणं आणि दुखणं वाढवणं यातला फरक. एक वेळ अशी असते की दुखणं मनातून ओसरत असतं, पण आपणच ते पुन्हा पुन्हा आठवत राहतो. त्याने असं का केलं, माझंच का, असे विचार मनात चघळत राहिले की त्या जखमा भरतच नाहीत. उदाहरण.
एका महिलेचा पती अचानक आजाराने मरण पावला. ती सुरुवातीला दुःखात होती, पण सहा सात वर्षांनंतरही ती दररोज त्या आठवणीत जगते. घरात त्याचे कपडे तसेच आहेत, त्याचे फोटो, त्याचे आवाज रेकॉर्ड. तिचं सगळं आयुष्य त्या एका प्रसंगाभोवती फिरतं आहे. अशावेळी ती ग्रीफ न घेता ग्रीफ आयडेंटिटी तयार करते, म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व त्या दुःखाभोवती फिरवत राहते. मन दुखवणं म्हणजे काय? इमोशनल पेन अनेक वेळा दिसत नाही, पण ते शरीरावर परिणाम करतं. दुखवलेल्या मनाची लक्षणं: थकवा, झोपेचा अभाव, भूक न लागणे किंवा जास्त खाणं, राग, चिडचिड, अस्वस्थता, कोणाशीही संवाद साधायची इच्छा न होणे, स्व आत्मविश्वासाचा अभाव. शारीरिक लक्षणं: डोकेदुखी, पचनाचा त्रास, हृदयाची धडधड. मनाच्या रचनेनुसार दुखण्याची प्रक्रिया. मानसशास्त्रज्ञ एलिसाबेथ कुबलेर रॉस यांनी ग्रीफ सायकलचं मॉडेल दिलं आहे. नंबर एक, इन डेनियल, नकार. हे माझ्यासोबत होऊ शकत नाही. नंबर दोन, अँगर, राग. का माझ्याच बाबतीत असं झालं? नंबर तीन, बार्गेनिंग, देवाशी देवाणघेवाण. जर असं केलं असतं तर. नंबर चार, डिप्रेशन, नैराश्य. कशाचा उपयोगच उरला नाही. नंबर पाच, ॲक्सेप्टन्स, स्वीकार. हो, हे घडलं आणि मी पुढे जात आहे. हे टप्पे ओळखले तर दुखणं सोडणं सोपं होतं. दुखणं धरून ठेवणं म्हणजे काय गमावणं. नंबर एक, वर्तमान क्षणाची अनुभूती. सतत भूतकाळात रमत राहिलं तर आजचा क्षण जगता येत नाही. नंबर दोन, नात्यांमधील ऊर्जा. जुन्या दुखण्यामुळे आपण सध्याच्या नात्यांवर विश्वास ठेवू शकत नाही. नंबर तीन, स्वतःचं मानसिक आरोग्य. सतत चिंता आणि निराशा मनावर ताण आणतात. नंबर चार, आयुष्याचा प्रवाह. दुखणं धरून बसल्यामुळे माणूस आयुष्याच्या नव्या संधी पाहू शकत नाही. उपाय काय? दुखणं मोकळं करणं आणि स्वीकारणं. नंबर एक, लेखन. एक्सप्रेसिव्ह रायटिंग हे एक प्रभावी माध्यम आहे. रोज दहा ते पंधरा मिनिटं आपल्या भावना लिहा. रिसर्चनुसार यामुळे मेंदूतील ॲमिग्डाला शांत होते. नंबर दोन, सेल्फ टॉकला शिस्त द्या. माझ्याबरोबरच वाईट होतं या विचारांना मी यातून शिकत आहे अशा सकारात्मकतेकडे वळवा. नंबर तीन, ध्यानधारणा, माइंडफुलनेस मेडिटेशन. हे दुखणं जाणून त्याला स्वीकारण्याचं आणि सोडण्याचं माध्यम ठरते. नंबर चार, थेरपी किंवा समुपदेशन. मानसोपचार तज्ज्ञांकडे जाऊन संवाद साधल्यास मन मोकळं होतं. नंबर पाच, शरीराला चालना द्या. चालणं, व्यायाम, योग यामुळे मेंदूमध्ये डोपामिन, सेरोटोनिन वाढतात, जे नैसर्गिक मूड लिफ्टर्स आहेत.
नंबर सहा, नवीन अर्थ शोधा. आपल्या दुःखातून इतरांना मदत करणं, नवीन छंद जोपासणं, समाजकार्य यामुळे आपल्याला आपल्या दुःखाला अर्थ देता येतो. नंबर सात, माफ करा आणि पुढे चला. माफ करणं म्हणजे विसरणं नव्हे, तर त्या प्रसंगावर आपलं नियंत्रण परत मिळवणं. कथा दुःखाचं ओझं. रामदास नावाचा एक शिक्षक, शिकवण्याचा छंद, पण अचानक त्याच्या आयुष्यात एक प्रसंग घडतो. त्याचा मुलगा अपघातात मरण पावतो. रामदास तुटतो. तो एक वर्ष काहीच काम करत नाही, घराबाहेर पडत नाही. पण एक दिवस त्याला त्याच्या विद्यार्थ्यांचा एक पत्र प्रपंच मिळतो. सर, आम्हाला पुन्हा शिकवा, आमचं भविष्य तुमच्यावर आहे. त्या दिवशी रामदास एक नवा निर्णय घेतो. तो आपल्या दुःखाला आधार न बनवता प्रेरणा बनवतो. आज तो लॉस काउन्सिलिंगमध्ये लोकांना मदत करतोय. शेवटचा विचार, दुखणं ठेवायचं की सोडवायचं? मानवी जीवनात दुःख अपरिहार्य आहे, पण आपण त्यांचं काय करतो हे महत्त्वाचं. जर आपण सतत दुःख जपून ठेवत राहिलो तर ते आपल्याला गिळंकृत करतं. पण त्यालाच अनुभव म्हणून स्वीकारून आपण पुढे जातो तेव्हा ते दुःख आपल्याला शिकवून जातं. दुःख ही एक भावना आहे, ती टाळता येत नाही. पण त्या भावना मनात दाबून ठेवणं किंवा त्यांच्या भोवतीच आयुष्य गुंफणं हे आपल्याला तोडतं. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून दुःख स्वीकारून त्यांचं रूपांतर ग्रोथमध्ये करणं हेच खऱ्या अर्थाने बरे होणं आहे. म्हणूनच दुखणं घेऊन बसलो तर ते आपल्यालाच घेऊन बसतं, पण ते सोडून दिलं तर आपलं आयुष्य पुढे जातं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.